नगरमध्ये आयोजित पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जाहीर सभेवेळी केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्यासह जिल्ह्यातील नेत्यांनी मनोगत व्यक्त करीत केंद्रात पुन्हा मोदी सरकार येणार असा विश्वास व्यक्त केला. सर्वांनीच महाराष्ट्रातून युतीला ऐतिहासिक यश मिळेल असा दावा केला.
संग्राम जगताप इथे पडणार आहेत फिके. संग्राम जगताप इथे पडणार आहेत फिके आणि निवडून येणार आहे सुजय विखे. आता हे लोक राहिले नाहीत मुके, आता हे लोक राहिले नाहीत मुके, मग का निवडून येणार नाही सुजय विखे? आम्हाला नको आहे तुमच्याकडून फक्त फुलांचे बुके, आम्हाला नको आहे तुमच्याकडून फक्त फुलांचे बुके, आम्हाला तर हवे आहे ते डॉक्टर सुजय विखे. मी इथे आलो आहे सुजयला आणि सदाशिव लोखंडेंना निवडून देण्यासाठी. मी इथे आलो आहे डॉक्टर सुजय विखे आणि सदाशिव लोखंडेंना निवडून देण्यासाठी आणि मी मुंबईला जात आहे राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचा बदला घेण्यासाठी. मी इथे आलो आहे तुम्हाला सामाजिक न्याय देण्यासाठी. मी इथे आलो आहे तुम्हाला सामाजिक न्याय देण्यासाठी. मी दिल्लीला जात आहे मोदींचा जवळचा मित्र होण्यासाठी. नरेंद्र मोदी जी अंगार है, नरेंद्र मोदी जी अंगार है, बाकी सब भंगार है. नरेंद्र मोदी जी चौकीदार है, नरेंद्र मोदी जी चौकीदार है, बाकी सब भागीदार है.
जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून ज्या ज्या जबाबदाऱ्या तुम्ही आम्ही सांभाळल्या दिल्यात त्या योग्य रीतीनं पार पाडण्याचा निश्चित स्वरूपामध्ये प्रयत्न केलेला आहे. माननीय पंतप्रधानांचं आगमन व्यासपीठाच्या पाठीशी झालेलं आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय देखील आलेले आहेत आणि म्हणून साठी निश्चित स्वरूपामध्ये बंधूंनो आणि भगिनींनो, येणारा कालखंड हा तुमचा, आमचा आणि सर्वांचा आहे. डॉक्टर सुजय विखे यांचा सुजयचा विजय हा निश्चित आहे, एवढा या निमित्तानं आपल्याला सांगू इच्छितो. फक्त वेळ मतदानाची येणं बाकी आहे, ही तर फक्त झाकी आहे, बाकी तर पिक्चर सगळा बाकी आहे. आणि म्हणून एवढ्या सगळ्या जनतेने या जिल्ह्यातून इथे उपस्थित राहून जी दाद दिली ती मला वाटतं निकालाची आता वाट पाहण्याची आवश्यकता नाही. विजय तर हा निश्चित आहे, ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे, एवढा या निमित्ताने तुम्हाला मी बांधवांना सांगू इच्छितो.
की या नगर जिल्ह्याच्या युवकांच्या भविष्यासाठी, या नगर जिल्ह्याच्या शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी आणि या नगर जिल्ह्याच्या संपूर्ण विकासासाठी येत्या 23 तारखेला आपण मला त्या ठिकाणी मतदान टाकून, माझ्यावर विश्वास टाकून मला आपला आशीर्वाद द्या. एक मुलगा या नात्याने, एक भाऊ या नात्याने, एक मित्र या नात्याने त्या ठिकाणी या लोकसभेला मला काम करायची संधी द्या. मी विश्वास देतो की जे जे आश्वासनं मी माझ्या काही दौऱ्यांमध्ये दिलेले आहेत ते आपल्याला पूर्ण करून दाखवेल आणि या नगर जिल्ह्याला विकासपथावर त्या ठिकाणी नेऊन दाखवेल. एवढीच विनंती आपल्याला या ठिकाणी करतो. जसं आपल्या देशाला सुरक्षित ठेवण्यासाठी आपले पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांची गरज आहे, तसंच आपल्या या जिल्ह्याच्या युवकांचं भविष्य सुरक्षित ठेवण्यासाठी आपल्याला मला वाटतं की या ठिकाणी डॉक्टर सुजय विखे पाटलाची गरज लागणार आहे. म्हणून आपल्याला फार मोठ्या संख्येने या ठिकाणी आलात त्याबद्दल आपल्याला सगळ्यांच्या मनापासून आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की, भारत माता की.